सोलापूर शहर जिल्ह्यातील बसवप्रेमींनी एक दिवस लाक्षणिक उपोषण केल्यानंतर ज्या पद्धतीने जगज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याचे काम सुरू करण्यात आले, त्याचबरोबर पुतळा दुरुस्तीचे काम देखील सुरू करण्यात आल्याची माहिती शहर जिल्ह्यातील बसवप्रेमींनी त्या कामाची शनिवारी अचानक जाऊन पाहणी केली तेव्हा समजली. 19 मे 2025ला तो पुतळा महापालिकेने नियुक्त केलेल्या बसव ब्रिगेडच्या देखरेखीखाली व मूर्तिकार महेश शहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली चबुतऱ्यावरून हटवून त्यांच्या स्टुडिओमध्ये नेऊन ठेवण्यात आला होता. मात्र गेली 7 महिने तो पुतळा जैसे थे परिस्थितीमध्ये होता. लाक्षणिक उपोषण होईपर्यंत त्या पुतळ्याच्या दुरुस्तीला देखील सुरुवात झाली नव्हती. मात्र शनिवारी बसवप्रेमींनी अचानक त्या स्टुडिओला भेट दिली तेव्हा पुतळ्याच्या दुरुस्तीला प्रारंभ झालेला दिसून आला. यंत्राच्या सहाय्याने पुतळ्यावर बसलेला रंगाचा थर हटवण्याचं काम सुरू होते. यावेळी मूर्तिकार शहाणे यांनी सांगितले की पहिल्यांदा पुतळ्यावरील कलरचा थर हटवण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी पुतळ्याला भेगा आहेत त्या ब्रांज धातूच्या साहाय्याने बुजवून घेण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी बसव ब्रिगेडचे अध्यक्ष अमित रोडगे, वीरशैव विजयी संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार, शहर सचिव राहुल दत्ती, अविनाश बिराजदार, लक्ष्मीकांत बिराजदार, मल्लाडे, अभिषेक पाटील आदी बसवप्रेमी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.